नमस्कार, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आज मार्गशीर्ष महिन्यातील शेवटच्या गुरुवारचं उद्यापन आहे. तर मी लक्ष्मी माताला साडी नेसून घेत आहे. इथे मी ब्लाऊज पीसचा वापर केलेला आहे. नंतर मी रास घालून घेतलेली आहे कलशीच्या खाली. अशा प्रकारे मी लक्ष्मी माताला साडी नेसवलेली आहे. नंतर मी मंगळसूत्रही घातलं. नारळाला हळदी कुंकू लावून नथ लावून घेतलेली आहे. नंतर कलशावरती खाऊची पाने ठेवलेली आहेत. अशा प्रकारे मी लक्ष्मीमाताचं पूजा करून घेतलेली आहे. नंतर रांगोळी काढून घेतली. मी सात सुवासिनींना बोलवणार आहे. त्यांना देण्यासाठी मी लक्ष्मीमाताची पुस्तकं, सिंदूर आणि केळी आणलेली आहेत. हेही मी लक्ष्मीमाताजवळ पूजलेलं आहे. मी नंतर प्रसादासाठी शिरा बनवत आहे. तर तुपामध्ये मी सुजी मंद आचेवर भाजून घेत आहे. नंतर भाजल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये केळ मिक्स करायचं आहे. हे पूर हे चांगल्या प्रकारे भाजल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये साखर ॲड करायची आहे. मी एका साईडला पाणीही गरम करून घेतलेलं होतं. तर आपल्याला अंदाजेच याच्यामध्ये पाणी मिक्स करायचं आहे. ड्रायफ्रूट्सही ॲड केलेले आहेत. नंतर मी वेलची पावडर ॲड केली. तुम्हीही अशा पद्धतीने प्रसादाचा शिरा बनवा, खूप छान बनतो, जास्त वेळही लागत नाही. खूप सुंदर लक्ष्मीमाता दिसत आहे. नंतर आता मी कथा वाचणार आहे.
सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते, नारायणी नमस्तुते, नारायणी नमस्तुते. जय लक्ष्मीमाता.
तर खूप छान पद्धतीने माझं लक्ष्मी माताचं पूजन झालेलं आहे. मी सात सुवासिनींना बोलवलं होतं, त्याही आलेले आहेत. आता मी त्यांना प्रसादासाठी शिरा आणि पुस्तक हळदी कुंकू लावून देत आहे. तर माझा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.